MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Ghatanji येथे मटका अड्ड्यावर धाड टाकून 16 आरोपींवर गुन्हा दाखल. घाटंजी पोलीस स्टेशनच्या काही अंतरावरच मटका चेंगटचा डाव रंगात आला असताना ठाणेदार निलेश सुरडकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने चेंगड अड्ड्यावर धाड मारून 16 आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 50,050 रुपये नगदी, 12 नग मोबाईल, 6 मोटारसायकल असा एकूण किंमत 6,92,050 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीवर कलम 12 अ जुगार प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय.